स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, कुठला बैल आहे?
बैल तळेगावचा आहे.
तळेगावचा.
समीर दादा दाभाडे, प्रकाश मामा धावडे यांच्या नावावरती पळतो.
आ, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव साई आहे.
साई आहे.
हा.
आ, बैल किती जाती आहे?
बैल आता झालाय पाच जाती झालाय, म्हणजे सहा जाती झालाय म्हणायचं.
अच्छा, जोरात आलाय.
हा.
आ, बैल आज कुठल्या बैलावर धावला?
बैल अजून पळवायचा आहे, पळवला नाही.
पळायचं.
गेल्या वर्षी इथं घाटाचा राजा होता, सगळ्यात आतून बारी होती.
अच्छा, बरं, हा छंद तुमचा कधीपासूनचा आहे?
आता आम्ही जवळजवळ दोन हजार दहा पासून हा छंद जपसतो. चार बैलीला पण आमची टॉपची बारी आहेत. साई चार बैलीला पण एक नंबरलाच पळतोय. आता मावळ मुळशीमध्ये मी अनिल भानुसगरे माझ्या नावावरती पळतो. माझे बंधू आहेत समीरदादा दाभाडे. आणि जसं मी इकडं आणलाय छकडीला, तर जाईल त्या घाटामध्ये एक नंबरलाच पळतो.
हां, बोला.
अनेक किताबं घेतल्यात, फायनली घेतल्यात, बक्षिसं चांगली भेटलेली आहेत.
तुमच्या आठवणीतला घाट कुठला आहे चांगला टॉपचा?
आमच्या आठवणीतला घाट म्हणजे पव आमदार केसरी झालं होतं पवन मावळला.
अच्छा, बोला.
हा, तर तिथं बैल सगळ्यात आतून बाहेर होती, कुटी मशीन भेटलेली आहे प्राईज त्याला बक्षीस.
अरे वा.
हा, तर माझा आवडतीचा घाट आणि तो साईने तिथं माझं हे केलं होतं बस.
बैल अ, सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे.
अच्छा, कोण अ, सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी स- म्हणायचं म्हणजे सुट्टीचं आमचे डेंजर म्हणून पोरगा आहे, तो सोडतो.
हा.
अशी बरेच एक जो असेल तो सोडतो. साई शांत असल्यामुळं कुणालाही सोडून देतो.
आणि गाडीचा जॉकी कोण आहे? दा हाणणारा कोण आहे?
जॉकी आमचा नेहमीचा जॉकी म्हणजे वैष्णव अण्णा आगळमे, साईला जो हाकतो तो थोडासा त्याला दुखापत झाली म्हणून आज नाही येतो.
ब तुमचा बैल कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला?
अं, बैल पळालाय झिरो सेवन झिरो सेवन राजा बरोबर पळालाय, बालमा बरोबर पळालाय, असे बरेच बैल झाले, आता काही लक्षात नाहीये.
बैल मारतोय का
हा, थोडासा दाखवतो, मारतो थोडासा.
घाटावर?
हा,
हा, धन्यवाद मित्रांनो. मावळ माती यूट्यूब, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.